नमस्कार, शुभ सकाळ. सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं, ताईंचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात. तर जे काय आपलं मल्चिंग काढायचं राहिलं होतं चार पाच वळी, आता ते चाललेलं आहे. आता दुसऱ्या दिवसाला इकडं हे मल्चिंग काढायचं काम आणि आता सगळं झालंय बाकीचं. इकडं ज्या काय राहिलेलं आहे दोन चार वळी तेवढंच राहिलेले आहे ते. आणि आज आपल्याला तोडायचे आहे ते चिक्कू मैत्रिणींनो. तर आपल्या झाडाला आता भरपूर चिक्कू आहेत, बरेच दोन चार वेळेस तोडलं आहे आणि आता जे काय राहिलेले आहे ते मी तोडून घेणार आहे, कारण दोन चार दिवसांनी येणार आहे आपलं श्रद्धू बाळ आणि तिला चिक्कू आवडत आहे. म्हटलं चला तोपर्यंत पिकतील. हे बघा तिथे झाड आहे आपलं चिक्कूचं, आता जाते थोडंफार निघतील तेवढं चिक्कू तोडून घेते मी. तर हे बघा आले मी चिकूच्या झाडाजवळ आपल्या, आणि जे मोठे मोठे साईजचे चिकू झालेले आहेत ना मैत्रिणी, ते आता सगळे मी तोडून घेणार आहे. तर लई चीक असतोय मैत्रिणी, हे बघा टप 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 थेंब गळत्या ते, एवढा सारा चीक आहे आपल्या ह्या चिकूनला. तर चला जे जे मोठ्या मोठ्या साईजचं आहेत ना ते ते चिकू मी असे तोडून घेते. भरपूर चिकू लागलेले आहेत. तर आपल्याला काही पिकेल पण सापडणार आहे मैत्रिणी, बघू पिकेल सापडल्यावर अगदी पिकेल चिकू झाडाचा खायचे आनंद वेगळाच मैत्रिणी, एकदम ओरिजिनल झाडाचा डायरेक्टली पिकलेला. वरून अंगावर गळण्याची भीती लई लई चिकट चिकट असते. हे बघा सगळा हात भरलाय चिकाने. हे बघा इथं चिकू मैत्रिणी तोडते, चिकू तोडता तोडता इथं मला दिसलेलं आहे मधमाशांचं पोळ. जर हल्लं ना, अयो माशा उठल्या, दिसलं का? हम्म बघा किती असं मोठं पोळ आहे, पण जा हल्ल्यावरती ना हे होणार आहे, त्याच्यामुळे नको मैत्रीण हलायला. तर बिगर हलवता हलवता मी थोडेसे चिक्कू बरेचसे तोडले ते. तर चला साईडला किती चिक्कू तोडून झाल्या बघू. तर ह्या मधमाशा मैत्रीण एक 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 फुलांतून असं झाडांच्या जे काय फुलं वगैरे असतात त्याच्यातून मकरंद गोळा करतात आणि मधमाशांचं पोळं तयार करतात. पण एखादा माणूस गेला का बिचाऱ्यांचं सगळं जे काही आहे खायचं त्यांनी वर्षभरासाठी म्हणजे धान्य कमवलेलं, आपण जसं कमवतो तशी ती मधमाशांची पोळी घेऊन येतात. तेव्हा मैत्रिणी इथे एवढे चिकू तोडून ठेवलेत मी. चला आता श्रद्धू बाळाला चिकू आवडतात आणि म्हटलं चिकू तोडावा. तर आपल्याला बरेचसे पिकेल, चार चिकू तर मैत्रिणी पिकेल भेटलेले आहे ते. तर हे बघा अगदी झाडाचं मस्त पीक पिकलेला चिक्कू. तर या सगळ्यांनी खायला मैत्रिणींनो, तर भारी मस्तपैकी चार चिकू सापडले ते एवढे मला तोडताना.
तर चला आता जाऊ एवढं चिकू घरी घेऊन. तर मैत्रिणी मी आज बनवणार आहे पालक सूप. तर हे बघा इकडे गॅसवरती कढईमध्ये छानपैकी पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि इथे आपली पालक देखील काढून घेतलेली आहे. तर दोन तीन पाण्याने एकदम स्वच्छ मी ही पालक धुवून घेतलेली आहे मैत्रिणी. तर हे बघा आणि आता मस्तपैकी पालकचं सूप बनवणार आहे. तर आपल्या पाण्यालाही आता उकळी येईल, थोडंसं गरम झालेलं आहे. तर ही पालक एवढी मी कढईमध्ये आता ह्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहे मैत्रिणी. एक उकळी आली का मस्तपैकी एका उकळीमध्येच आपली ही पालक चांगली शिजन आणि मग मिक्सरच्या भांड्यातून काढून मस्तपैकी आपण आज पालक भाजीचं सूप बनवणार आहोत. तर चला घेते मी झटपट बनवून. तर बघा आपली छानपैकी पालक भाजी इथे एका वाफेमध्येच उकळीतच शिजलेली आहे. तर आता मी ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते मैत्रिणी पालक भाजी. तर देठ सगटाचे अगदी, तर देठ सुद्धा आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे त्याचं. तर हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे मैत्रिणी आणि त्यामध्ये टाकणार आहे थोडंसं क हिरवा वाटाणा. तर चला आता याचं सगळं वाटण करून घेऊ आणि मस्तपैकी हेल्दी आणि पौष्टिक असं सूप बनवणार आहे मी आजला. तर हे बघा मैत्रिणी इथे हिरवगार वाटण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घेतलेलं आहे पालकच्या भाजीचं. आणि त्यानंतर दोन चार मिरी ह्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले आहे, तर मिरी पूड घालायचे. तर चला आता मी बनवते पटकन. मी आता इकडे गॅसवरती बघा आपली कढई एक छोटीशी गरम व्हायला ठेवलेली आहे. आपल्याला हेल्दी सूप बनवायचं आहे म्हणून काहीच टाकायचं नाही मैत्रिणींनो. कढई आपली गरम झालेली आहे छानपैकी. हे बघा त्यामध्ये हे जे काय आपण वाटण करून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि छानपैकी एक उकळी येऊन द्यायची. आणि जे काही आपण वाटण केलं होतं ना मिरी पूड, तर अगदी हे बघा थोडीशी ही मिरी पूड टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ मैत्रिणींनो. तर बघा कुठलंही तेल न वापरता एकदम आपली झटपट ही सूप बनलेलं आहे मैत्रिणींनो. तर यामध्ये आपण थोडंसं अगदी घट्टसर झालेलं आहे तर थोडं तूप टाकणार आहोत, कारण हेल्दी आपल्याला हे पालकच सूप आहे मैत्रिणींनो. तर हे बघा अगदी छानपैकी बनलेलं आहे. तर चला आता थोडंसं अगदी मी वरतून तूप घालून घेणार आहे याच्यावरती. तर बघू शकताय मंडळींनो छानपैकी आपल्या इकडे सूप आता बनलेलं आहे, मस्त उकळी आलेली आहे. आणि थोडंसं हे बघा मी तूप टाकून घेणार आहे मैत्रिणी, कारण तेलाचा कुठलाही मी वापर केलेला नाहीये. तर आता हे तूप यामध्ये मिक्स होणार आहे. तर बघा एकदम झटपट आणि हेल्दी आणि अगदी पौष्टिक फायबरयुक्त आणि प्रोटीनयुक्त आहार मैत्रिणींनो संध्याकाळच्या वेळेसला घेतलेला अगदी वेट लॉससाठी चांगला असतो. आणि बघा इथे माझी हे सूप पालकचं सूप इथे बनवून झालेलं आहे मैत्रिणींनो.
तर छानपैकी ते सूप बनलेलं दिसते. तर मैत्रिणींनो, मी अगदी असं संध्याकाळच्या वेळेसला हलका फुलका आणि वेट लॉससाठीचा आहार घेते. तुम्ही तर इथून मागचे मी दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहे ते की मी माझं कशा पद्धतीने वजन कमी केलेलं आहे, तर मी त्या व्हिडिओद्वारे सगळं सांगितलेलं आहे. आणि अगदी रात्रीच्या वेळेसला मी असा हलका आहार घेते. तर आजला मी बनवलेला आहे सूप. तर हे बघा इथे मस्त छान आता पितळीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यावरती मैत्रीण थोडंसं आपण टोमॅटो टाकून घेणार आहे. तर बघू शकताय किती छान इकडे आपलं सूप बनलेलं आहे. तर कुणाला हे पालकच्या भाजीचं सूप आवडलं मैत्रिणींनो, जर हे सूप आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.